अभिजित अरविंदराव देवकाते पाटील उर्फ काकाजी यांचा वाढदिवस होतोय मोठ्या उत्साहात संपन्न. आज सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सर्वांचे लाडके नेते अभिजित अरविंदराव देवकाते पाटील काकाजी, विश्वस्त श्री मार्तंड देवस्थान जेजुरी यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट आपल्या सर्वांच्या प्रेम व आशीर्वाद रूपी शुभेच्छा स्वीकारण्यासाठी अभिकाका हे निरावागज गावातील घरी आज सकाळी नऊ वाजल्यापासून ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत उपस्थित राहणार आहेत. परंतु आज वाढदिवसाच्या निमित्तानं एक हात मदतीचा या सामाजिक भावनेतून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पूर्व परिस्थिती निर्माण झाली होती व त्यामुळं अनेक गावातील माणसं त्यांच्या शेतजमिनी व घरे उद्ध्वस्त झालेली आहेत. अशातच कुठेतरी आपली समाजाप्रती एक बांधिलकी, एक कर्तव्य म्हणून हा उपक्रम अभिकाकांचा वाढदिवसानिमित्त राबवण्यात येत आहे. अभिकाका यांना भेटायला येत असताना हार, फुले, तुरे, बुके व केक घेऊन न येता त्याच पैशात आपल्याला जमेल तेवढे या पूरग्रस्तांसाठी गृहोपयोगी साहित्य, गहू, ज्वारी, तांदूळ, बाजरी, तेल, शेंगदाणे, मूग किंवा तूरडाळ, आटा, पीठ, मसाले इत्यादी साहित्य वाढदिवसानिमित्त भेट देऊन आज मोठ्या उत्साहामध्ये काकाजी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे.